भोकरदन शहराला खडक पूर्णा योजनेचे तात्काळ पाणी द्या. भोकरदन नगर परिषद समोर सुरेश पाटील तळेकर यांचे अन्नत्याग उपोषण. भोकरदन शहराला गेल्या 7 महिन्यापासून टँकरने पाणी विकत घ्यावं लागत असून सर्वसामान्य जनता मेटाकुटीस आली आहेत. भोकरदन शहराला टँकरने पाणी पुरवठा होत असून या टँकरमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. भोकरदन शहराला पाणी पुरवठा करणारे टँकरला खर्च जवळपास 1 कोटी रुपये महिन्याकाठी खर्च होऊन देखील भोकरदन शहराची तहान भागत नसल्याचं दिसून येत आहे. भोकरदन शहराच्या खडक पूर्णा योजनेचे पाणी मिळाले असते तर भोकरदन शहराला भरपूर पाणी मिळाले असते, असा देखील सांगण्यात येत आहे.
चालू झालं ना? मला सांगा, तुमची काय मागणी झाली उपोषण?
भोकरदन शहरातील जनतेला खडकपूर्णा धरणातील पाणी पुरवठा व्हावे यासाठी माझा अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू केलेला आहे. कारण ह्या शहरातील जनतेला पाण्यासाठी वनवन भटकावं लागलेलं, कुठेही पाणी नाही, हापसीला पाणी नाही, बोरला पाणी नाही. गेल्या 7 महिन्यापासून दानापूरच्या धरणात पाणी नसल्यामुळं आजपर्यंत जे पाणी जनतेने इकडून तिकडून मागण्याचे प्रयत्न केले आणि या ठिकाणी 35 टँकर मंजूर असून 35 टँकरच्या स्वरूपात म्हणजे दोन दोन टिरपा धरल्या, प्रत्येक टँकरला 2 टिरपाची मंजुरी दिलेली आहे. 70 टँकर या पाणी फिल्टर या ठिकाणी यायला पाहिजे होते, परंतु आपण त्याचं ॲव्हरेज बघितलं तर 30-35 दररोजचं येऊ लागलं, म्हणजेच 35 टँकरची कमतरता भासू लागली आणि 35 टँकर कमी पडू लागले म्हणजे एक टँकर 24,000 लिटरचं आहे. तर आपल्या शहरातील जनतेला किती टंचाई निर्माण होऊ लागली, महिना महिनाभर पाणी येत नाही अशी परिस्थिती निर्माण असल्यामुळं आणि खडकपूर्णा धरण संयुक्त सिल्लोड भोकरदन पाणी पुरवठा योजना ही 2014ला मंजूर होती, तिचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु 500 HPचा पेट्रोल पंप हा कुंभारझरी या ठिकाणी खडकपूर्णा धरणावर आहे आणि 20 HPचे 2 पंप इरेगाव या ठिकाणी आहे. परंतु जो 500 HPचा पंप होता त्या ठिकाणचं वीज बिल थकीत आहे 48 लक्ष रुपये. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी त्या वीज बिलाचा प्रश्न जसा आज ही पाईपलाईन संयुक्त सिल्लोड भोकरदनची ही 2014ची असून तिचं आतापर्यंत ॲग्रीमेंट सुद्धा केलेलं नाही. परंतु माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी सांगितलं की पाणी टंचाई असल्यामुळं आम्ही सध्या तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची परवानगी देतो. जशी तात्पुरत्या स्वरूपाची पाणी उपसाला आम्हाला परवानगी दिली, तसेच आज रोजी ते मागचं थकीत बिल बाजूला ठेवा, यांनी AC ला फोन केला पाहिजे MSCBच्या जिल्हाधिकारी जालना यांनी, आणि ते त्या ठिकाणची विद्युत पुरवठा सुरू झाला म्हणजेच पाणी येतं. पाण्याची पाईपलाईन आहे, टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे, इरेगावपर्यंत आलं, इरेगावपासून पाईपलाईन ह्या फिल्टरपर्यंत अनुवापाटीपर्यंत आलेली आहे आणि त्या टाकीत सुद्धा पाईप टाकलेले आहे. फक्त काय करायचं आहे की लाईट टाकायला लावायची, AC ला फोन करायचा, आपलं पत्र द्यायचं. कारण एकीकडे आपल्याला याचं बिल येईन जवळपास महिन्याचं 5-6 लक्ष रुपये, परंतु आपण हे 5-6 लक्ष रुपये खर्च करण्यासाठी का याच्याकडे लक्ष देत नाही? कारण आपलं ह्या 35 टँकर जे मंजूर झालेले आहे याच्यावर आपला खर्च पाहिला तर जवळपास 70-75 लक्ष रुपये आपला खर्च होऊ लागला. म्हणजे इथं आपली शासनाची सुद्धा बचत होणार आहे. महिन्याची 60-65 लक्ष रुपये आपले इथं वाचणार आहे आणि लोकांना सुद्धा दररोज रेग्युलर पाणी मिळणार आहे. यामुळं मला अन्नत्याग उपोषण करण्याची वेळ आली. मी सुरेश पाटील तळेकर जोपर्यंत खडकपूर्णा धरणातलं पाणी शहरातील जनतेला मिळणार नाही तोपर्यंत उपोषण हे अन्नत्याग या ठिकाणी सुरू राहील.
भोकरदन नगर परिषद समोर अनेकदा साखळी उपोषण, धरणे आंदोलन झाले. तेव्हा सांगण्यात आलं की हा मार्ग पाणी प्रश्न तत्काळ मार्गी लागला. या संबंधात जिल्हाधिकारी जालना एक बैठक पण झाली. काय निष्पन्न झालं तिथे?
आजपर्यंत ज्या ज्यांचे आंदोलन झाले त्यांनी कशा पद्धतीने आंदोलन केलं मला माहित नाही. काही मोर्चे निघाले, उपोषण झाले, सर्व झालं, परंतु साधा विषय 48 लक्ष रुपयाचा मी तेव्हापासून जे उपोषण झालं तेव्हापासून आतापर्यंत जिल्हा अधिकारी महसूल कडून जवळपास 2 कोटी रुपयेपर्यंत या टँकरसाठी आपल्याकडून निधी आणि पैसा गेला असेल. ज्या ठिकाणी तुम्हाला इतका पैसा खर्चच करायचं काम नाही ना, आपले ही संयुक्त योजना असल्यामुळे जे 48 लक्ष रुपये बिल थकलेलं आहे या बिलामध्ये आपल्या नगर परिषद भोकरदनचा 10%च वाटा आहे, म्हणजे जवळपास 5 लक्ष रुपयेच आपल्याला भरायचे आणि जवळपास 44-45 लक्ष रुपये सिल्लोड नगर परिषदला भरायचे. परंतु त्यांना आज पाण्याची गरज नाही सिल्लोड नगर परिषदला. त्यांनी सांगितलं, सत्तार सेठ त्या ठिकाणचे आमदार आहे आणि त्यांचे त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला पाण्याची गरज नाही, आमचं 100% पाणी तुम्ही वापरा. परंतु आपण आज जे पाणी वापरू त्या पाण्याचं आपल्याला लाईट बिल येणार आहे 5 ते 10 लाख रुपये महिन्याचं, आणि आपण इकडे 70-75 लाख रुपये तर टँकरवर खर्च करू लागलो ना, याच्यात शासनाचाच फायदा आहे. जे उपोषण आम्ही अन्नत्याग उपोषण करू लागलो याच्यात शासनाचा फायदा आहे, पण शासनाच्या प्रशासनाने याच्यात लक्ष दिलं पाहिजे. शिवसाहेबांना विनंती आहे, SDM साहेबांना विनंती आहे, तहसीलदारांना विनंती आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही खडकपूर्णा धरणाचं पाणी या शहरातील जनतेला देणार नाही तोपर्यंत या ठिकाणी अन्नत्याग उपोषण सुरू राहणार आहे.
भोकरदन शहराला 7 महिन्यापासून पाणी विकत घ्यावं लागतं. हे पाणी विकत घेण्याचं महापाप कोणामुळे आलं?
या ठिकाणच्या सत्ताधारी लोकांमुळे हे टाइम आला, कारण आपल्या ठिकाणी दानापूर धरण कोरडं ठक झालेलं आहे, आपलं बाणेगाव धरण पाणी नाही. आपल्या नगर परिषदच्या वतीनं दानापूर धरणातून या ठिकाणी पाईपलाईन आलेली आहे, परंतु मागच्या जून पासून तर आताच्या जून पर्यंत म्हणजे 12 महिन्यापासून दानापूर धरणात जोई धरणामध्ये एक पाण्याचा सुद्धा थेंब नाही. असाच दुष्काळ 2012लाही पडला होता. त्यावेळेस मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो.
त्यावेळेस सुद्धा त्या धरणातला 15 लक्ष रुपये लोकवर्गणीतून खर्च करून आपण गाळ काढण्याचं काम केलं. त्यामुळे त्या धरणात बराच पाणी साठा झाला. सर्व शहरातील जनतेना त्यावेळेस आपल्याला लोकवर्गणीतून पैसे दिले, व्यापाऱ्यांनी पैसे दिले आणि ते एक चांगला उपक्रम राबवला गेला. तसाच आताही त्या ठिकाणचा गाळ उपसा झालेला आहे, परंतु आपल्या या वरच्या जुई धरण पट्ट्यातली जी जुई धरणाच्या वरती जी नदी आहे त्या नदीच्या उगमावर पाऊस पडला नाही, त्यामुळं पाणी टंचाईचा फार मोठा संकट आलेला आहे आणि त्याला सर्वच पक्षातले पुढारी याला जबाबदार आहे.